नमस्कार मित्रमैत्रिणींनो, उन्हाळा स्पेशलमध्ये आज आपण पाहणार आहोत आंबट गोड तिखट चवीची कैरीची चटणी. सध्या बाजारामध्ये आपल्याला छान हिरव्यागार आणि ताज्या ताज्या कैऱ्या दिसू लागलेल्या आहेत. कैरी ही शरीरातील उष्णता कमी करते, यासाठी कैरीचे वेगवेगळे पदार्थ आपण किंवा वेगवेगळ्या चटण्या बनवून आपण उन्हाळ्यामध्ये खात असतो. आज पण आपण एक अशी चटणीची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी आपण एक बाऊल घेतलेला आहे. बाऊलमध्ये बाजारातून आणलेली कैरी 10 ते 15 मिनिटं या पद्धतीने भिजत ठेवायची आहे, जेणेकरून कैरीवरती कैरी तोडताना जो रुचिक आलेला असतो बाहेर तो सुद्धा निघून जातो. सुती कपड्याने कैरी आता आपण कोरडी करून घेऊया. बाजारामध्ये दिवसभर बऱ्याचदा कैऱ्या उन्हामध्ये तापलेल्या असतात, तर थंड पाण्यामध्ये ठेवल्यामुळे त्याची उष्णतासुद्धा कमी होते आणि कैरी छान टवटवीत दिसू लागते. कैरी आता कट करून घेऊया. देठाचा भाग कट करायचा आहे, कारण तो रुचकर लागतो, त्यामुळे तो भाग कट करून टाकायचा आहे. कैरी कवळी आहे, बाट तयार झालेल्या नाही, कोई एकदम कोय असते कैरीतील ती कवळी आहे. तर या पद्धतीने आपण कैरीचे छोटे छोटे तुकडे करून घेऊया आणि कैरीतील कोयीचा भाग हा आपल्याला काढून टाकायचा आहे. तर या पद्धतीने मी सर्व कैरी कट करून घेते. या पद्धतीने आपण कैरीचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. कट केलेली कैरी आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढूया. आता याच्यामध्ये आपण घालूया 4 सोलून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या, सोबतच पाव चमचा जिरे. जिऱ्यामुळे चटणीला छान चव येते. आणि 4 हिरव्या मिरच्या. चटणी तुम्हाला तिखट किती बनवायची त्या हिशोबाने तुम्ही हिरवी मिरची घालू शकता. हिरव्या मिरच्याऐवजी तुम्ही लाल मिरचीसुद्धा वापरू शकता. आता कैरी गावरान आहे, यासाठी एक छोटी वाटी भरून गूळ घातलेला आहे. कैरी जास्त आंबट नसेल तर थोडा कमी गूळ घाला. आणि ओलं खोबरं घातलेलं आहे एक छोटी वाटी. ओलं खोबरं नसेल तर सुकं खोबरंसुद्धा घालू शकता. चवीप्रमाणे मीठ आणि भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर जास्त घातल्यामुळे चटणीला अगदी सुंदर अशी चव येते. गावरान कैरी आहे, आंबट आहे, यासाठी गुळाचं प्रमाण थोडं जास्त घातलेलं आहे. गुळाऐवजी साखरसुद्धा वापरू शकता. तर या ठिकाणी आपण पाणी न घालता ही कैरी मिक्सरला छान अशी बारीक करून घेतलेली आहे. थोडीशी जाडसर आणि रवाळच ठेवायची आहे, जेणेकरून कैरी खाताना छान अशी चविष्ट लागते. तयार झालेली kairichichatni आता आपण बाउलमध्ये काढून घेऊयात. रंग अगदी सुरेख आलेला आहे, पाहू शकता, आणि चवीला खूप छान भन्नाट अप्रतिम लागते आणि करायलाही झटपट आहे. घरात असलेल्या साहित्यामध्ये पटकन तयार होते आणि लहानांपासून मोठ्यांना सर्वांना आवडेल अशी ही चटणी आहे आणि कमी साहित्यातील आहे, तर नक्की करून पहा. घरामध्ये ओलं खोबरं नसेल तर तुम्ही सुक्या खोबऱ्याचा सुद्धा वापर करू शकता. सर्व चटणी आता आपण बाउलमध्ये काढलेली आहे.
चटणीची छान अशी चव वाढवण्यासाठी याच्यावरती आपण तडका घालणार आहोत, फोडणी घालणार आहोत. त्यासाठी तडका पॅनमध्ये आपण छोटा एक चमचाभर तेल गरम करून घेतलेला आहे. पाव चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान अशी तडतडली की थोडासा हिंग घालायचा आहे. चटणीला छान असा रंग येण्यासाठी थोडीशी हळद घालूया आणि थोडी कढीपत्त्याची पाने. ही गरम गरम फोडणी आपण आता या कैरीच्या चटणीवरती घालूया. अगदी सुंदर दिसत आहे, बघू शकता तुम्ही, मस्तच. आणि याला रंगसुद्धा किती सुरेख आलेला आहे. घरात असलेल्या साहित्यामध्ये झटपट अशी ही कैरीची चटणी तयार होते. वरून थोडेसे कैरीचे तुकडे घालणार आहे, जेणेकरून जेव्हा ही चटणी आपण खाऊ तेव्हा कैरीचे तुकडे दाताखाली येतात तेव्हा खूप सुंदर अशी याची टेस्ट येते. आंबट गोड तिखट आणि चटपटीत अशी कैरीची चटणी तयार झालेली आहे. ही कैरीची चटणी तुम्ही भाकरी, चपाती, वरण भातासोबत किंवा साईड डिश म्हणून सुद्धा खाऊ शकता. कैरीच्या चटणीला अगदी परफेक्ट असं टेक्स्चर आलेलं आहे, पाहू शकता. थोडंसं रवाळ ठेवायची, जेणेकरून दाताखाली तेव्हा कैरीचा क्रंच लागतो तेव्हा ती खाण्यासाठी अप्रतिम लागते. तर नक्की तुम्ही या उन्हाळ्यामध्ये कैरीची चटणी बनवून पहा. कैरीच्या वेगवेगळ्या रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून ज्या रेसिपी अपलोड होतील त्या तुम्हाला पाहायला मिळतील, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटूया छान साध्या सोप्या आणि स्वादिष्ट रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा, असे छान छान पदार्थ खात राहा. धन्यवाद.